रामजी आंबेडकर ज्यांची जयंती इतक्या जोरासोरात होते. वस्त्यांमध्ये गुढ्या तोरणे बांधतात. माझ्या माया बहिणी सकाळी उठून रांगोळ्या टाकतात, सळा सारवण करतात. ज्या चौकातून जा, ज्या रस्त्याने जा, ट्रॅफिक जाम, ढोल ताशे, बँड बाजे, गुढ्या तोरणे, फटाके, आतिषबाजी होते की नाही? हे असं चुपचाप बसाल तर बाबासाहेबांच्या जयंतीचा मजा येत नाही. अरे आपल्या उद्धारकर्त्या बापाची जयंती आई आहे. आपल्या घरी छोटासा बाळ जन्माला येते तर आपण केक कापतो, पुरा परिवार हर्ष उल्हासानं नाचते. मग ज्यानं दुनिया दाखवली, ज्यानं सुखानं नांदणं शिकवलं, अशा आपल्या उद्धारकर्त्या बापाची जयंती असं हात बांधून बसाल का? नाही. मला साथ द्या, तुम्ही सगळे साथ द्या. सेलिब्रेशन झालं पाहिजे, सेलिब्रेशन. अख्खा बडनेरा हालून गेल्या पाहिजे, दणाणल्या पाहिजे. जयंतीचे आयोजक मंडळ, जयंती मंडळाचे सगळे कार्यकारी, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकावं आणि समोर बसून ऐकावं. कृपया परत म्हणतो, कोणी हात बांधून बसू नका. सेलिब्रेट करा, सेलिब्रेट. अरे भीम जयंतीच्या दिनी, जयंतीच्या दिनी, भीम जयंतीच्या दिनी, भीम जयंतीच्या दिनी. जयंती मंडळ, जयंती मंडळाने लक्ष द्या. अरे भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. कसा वाजतो? भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो आणि भीमाचा दिवाना. हे पाचशे रुपये मिळाले देवानंदजी बडगे.
बडनेराचे सुप्रसिद्ध गायक सुरेश भाऊ गोंडाने बडनेरा दोनशे रुपये दिले. माननीय अनंत लांजेवार जिल्हा प्रभारी बहुजन समाज पार्टी अमरावती अमरावती जिल्हा यांनी पण पाचशे रुपये दिले पार्टी.
भीम जयंतीच्या दिनी, भीम जयंतीच्या दिनी, भीम जयंतीच्या दिनी.
दिलीप बळगे यांनी पण पाचशे रुपये दिले, पार्टी आभारी आहे. आणि बघा माझ्या आत्याबाईचा मुलगा, आम्ही त्याला पिंटेच म्हणतो, पिंटे अडकणे, माझी आत्या शांताबाई अडकणे हिचा मुलगा माझा आतव भाऊ यांनी पण पाचशे रुपये देऊन माझ्या गाण्याला पुरस्कृत केलं. त्याचं ओरिजिनल नाव आहे प्रवीण अडकणे, आम्ही तर पिंट्या म्हणू.
भीम जयंतीच्या दिनी, भीम जयंतीच्या दिनी, भीम जयंतीच्या दिनी, भीम जयंतीच्या दिनी,
भीम जयंतीच्या दिनी. बघा सेलिब्रेशन दिसलं पाहिजे. हात बांधून बसाल तर गाणं बंद करून टाकीन मी. भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो,
भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो,
भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो, भीमाचा दिवाना, भीमाचा दिवाना, भीमाचा दिवाना बघा तिचे मध्ये.